Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
तर मला असं वाटलं की आपल्या प्रभागामधले जे बेरोजगार लोक आहे, बेरोजगार पोरं आहे, त्यांना आपण कुठंतरी सेटल केलं पाहिजे, कुठंतरी रोजगार मिळाला पाहिजे आणि कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे. म्हणून असं मला वाटलं की राजकारणाशिवाय मार्ग नाही, म्हणून समाजकारण आणि राजकारण दोन्ही सोबत करावं. म्हणून मी आता यावेळेस ठरवलं की प्रभाग अकरामध्ये उभा राहायचं.
नमस्कार मंडळी, Vidarbha awaajच्या स्टुडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण अशी एक व्यक्ती घेऊन आलो आहोत तुमच्या भेटीला. ती अत्यंत तडफदार अ, नेतृत्व आहे आणि झुंजार व्यक्तिमत्व आहे तथा गेल्या अनेक वर्षांपासून उमरेडच्या अ, सामाजिक कार्यामध्ये ते अग्रेसर आहेत. अनेक अ, बेरोजगार तरुणांच्या हाताला त्यांनी काम मिळवून दिले आहे. त्यांच्या प्रयत्नामुळेच अनेक बेरोजगार तरुण आज अ, काम करत आहेत आणि त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह चालतो आहे. तर अ, आपण भेटूया संजय विठोबाजी लाडेकर. नमस्कार संजय भाऊ, आपलं हार्दिक स्वागत आहे Vidarbha awaajच्या स्टुडिओमध्ये.
सर नमस्कार. Thank you sir.
अ, आपला थोडक्यात परिचय द्या आमच्या प्रेक्षकांना.
Sir मी संजय विठोबाजी लाडेकर, मी प्रभाग नंबर अकरामध्ये राहतो आहे आणि मी उमरेड शिवसेना शिंदेगट शहर प्रमुख म्हणून या पदावर आहे. आणि अपेक्स मजदूर संघ जे M I D C Umred M I D सीमध्ये आशिया खंडामध्ये सगळ्यात मोठा प्लांट, स्ट्रक्चर प्लांट आहे, स्टील प्लांट आहे, त्याचा संस्थापकीय अध्यक्ष आहे. दोन हजार बारामध्ये माझं रजिस्टर्ड युनियन आहे, तिथला जे सुरुवातीचं अध्यक्ष मीच आहे. आणि उमरेड कुई आणि भिवापूर जी परमात्मा एक सेवक मंडळ संस्था शाखा आहे त्याचा मी अध्यक्ष आहे, संचालक म्हणून आहे. आणि आता सध्या मी अपेक्स मजदूर संघामध्ये कार्यरत आहे.
बरं, तुम्हाला अ, राजकारणात यावं का बरं वाटलं?
राजकारणामध्ये याचं कारण असं की जे आपण प्रभागामध्ये पाहतो की ज्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, जसं स्वच्छता आहे, पाणी पुरवठा आहे, खूप साऱ्या गोष्टी शिक्षणामध्ये आहे, बेरोजगार, महत्त्वाचं म्हणजे बेरोजगारी आहे. दर पाच वर्षांनी लोकं उभे होतात, दर पाच वर्षांनी मतं मागतात, पाच वर्षामध्ये ते काहीच करत नाही, पुन्हा दर पाच वर्षांनी तेच उभे होतात. प्रत्येक पाच वर्षाला तेच ते उभे होऊन एकही विकास होत नाही किंवा प्रभागामध्ये काहीच त्याच्यामध्ये बदल होत नाही आहे. तर ही खंत कुठंतरी मला वाटली. महत्त्वाचा विषय आहे रोजगार. ज्या आपल्या प्रभागातल्या मुलांना रोजगार नाही, तर त्या मुलांना रोजगार कुठंतरी मिळाला पाहिजे. आता मी तिकडे एपेक्स मजदूर संघाचा अध्यक्ष असल्यामुळे जवळपास माझ्या हातून मी जवळपास चार पाचशे पोरं तिथे लागलेले आहे. आता आमच्या कंपनीमध्ये जवळपास दोन हजार वर्करांची स्ट्रेंथ आहे. तर मला असं वाटलं की आपल्या प्रभागामधले जे बेरोजगार लोक आहे, बेरोजगार पोरं आहे, त्यांना आपण कुठंतरी सेटल केलं पाहिजे, कुठंतरी रोजगार मिळाला पाहिजे आणि कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे. म्हणून असं मला वाटलं की राजकारणाशिवाय मार्ग नाही.
म्हणून समाजकारण आणि राजकारण दोन्ही सोबत करावं म्हणून मी आता यावेळेस ठरवलं की प्रभाग अकरामध्ये उभा राहायचं. अपेक्स कंपनीमध्ये स्थानिक एकशे पस्तीस आहे आणि बाकी कॅज्युअल वर्कर आहे, जवळपास अठराशे कॅज्युअल वर्कर आहे.
तर ते जे स्थानिक कामगार आहे त्यांच्या हक्कासाठी आपण त्या कंपनी प्रशासनाकडे काय काय मागण्या लावून धरतात?
आत्ता मी लेटेस्ट मागल्या आठवड्यामध्ये सात आठ दिवसा अगोदर कंपनीतले जे स्थानिक कामगार आहे त्यांना आपण नऊ हजार रुपये पगारवाढ मागून घेतले मॅनेजमेंटकडनं.
अच्छा.
म्हणजे त्यासाठी दोन दिवस तीन दिवस आपल्याला स्ट्राईकही करावं लागली, मॅनेजमेंटवर प्रेशर आणावं लागलं, इकडनं तिकडनं सगळं सेटिंग करून नऊ हजार रुपये पगारवाढ करून घेतली. आणि बाकी जे कॅज्युअल वर्कर आहे, कॅज्युअल लेबर आहेत, त्यातले लोकल भरपूर सारे आहे, तर त्यांच्यासाठी नियमबाह्य असं कोणतंही काम होऊ देत नाही. त्यांना नियमामध्ये पगारवाढ जो आहे, जे आहे डी ए वगैरे जर दर सहा महिन्याला जे मिळते ते दर सहा महिन्याचं डी ए वाढ आहे, पी एफ आहे, मेडिकल इश्यूज आहे, त्यांना इन्शुरन्स आहे, ई एस आय सी आहे, त्या सगळ्या गोष्टी आपण मॅनेजमेंटकडनं मागवून घेतो. एखादी मोठा अपघात झाला असेल तर त्याच्या परिवाराला चांगला मोठ्या प्रमाणामध्ये पैसा कसा काढून देता येईल, हो, ते पण आपण त्यांच्याकडनं काढून घेतो.
आर्थिक मदत.
आपण कंपनीमध्ये जरी मॅनेजमेंटची कंपनी असली तरी कंट्रोलिंग आपण आपल्या अंडरमध्ये ठेवलेलं आहे.
अच्छा.
म्हणजे आपल्या आपण लोकल असल्यामुळे इथल्या लोकल कामगाराला कोणत्याही प्रकारचा जर हे फा फायदा पाहिजे आहे त्याचा विचार आपण आधी करतो.
हं. आणि कुठल्याही कामगाराचं शोषण होणार नाही याकडे विशेष जातीने लक्ष द्यावं लागतं.
शोषण होणार नाही याची पूर्ण हा याकडे विशेष जातीने लक्ष देतो आहे.
छान विचार, उत्तम विचार आहेत आपले. समाजकारण आणि राजकारणाची सांगड घालून आपण तुमच्या प्रभागाचा सर्वांगीण विकास सोबतच तिथल्या बेरोजगार तरुणांच्या हाताला कायमस्वरूपी काम मिळवून देण्याचं तुमचा मानस आहे. अतिशय उत्तम आणि दर्जेदार तुमचे विचार आहेत. अं, किती वर्ष झाले आपण समाजकार्यात कार्यरत आहात?
मी जवळपास वीस वर्षापासून समाजकार्यामध्ये आहे. परमात्मिक सेवक मंडळ उमरेड कुहापूर शाखा, उमरेड कुही आणि भिवापूर शाखेच्या संचालक मंडळामध्ये आहे. आम्ही परमात्माचं इथे उमरेडला एक भवन बनवलं, त्याच्यामध्ये पण एक मोठा वाटा माझ्याकडनं मी केलेला आहे.
हं. असे कुठले मुद्दे अ, महत्त्वाचे मुद्दे आहेत तुमच्या प्रभागातले जे अजूनही गेल्या अनेक वर्षांपासून जैसे ते आहेत? म्हणजे उमेदवार आले त्या एकाच मुद्द्यावरून त्यांनी वारंवार मतं मागितली मतदारांना, पण त्या गोष्टी अजूनही पूर्ण झालेल्या नाही.
आता मी प्रभागामध्ये जेव्हा फिरत असताना माझ्या लक्षात असं आलं की एक छोटासा मुद्दा आहे, सोनेझरी नगरमध्ये जे गार्डनची जागा त्यांनी सोडलेली आहे जवळपास पंधरा वर्षापासून. आपल्या प्रभागातले जे माजी नगरसेवक आहे ते दर पा मागल्या पाच वर्षामध्ये होते, आता लेटेस्ट पाच वर्षामध्ये पण होते, आता पुन्हा नव्याने तेच उभे आहे. प्रत्येक वेळेस त्यांनी तिथल्या लोकांना शब्द दिला की मी गार्डनची व्यवस्था करतो, नाल्या, रोड हे सगळं करतो, पण अजून झालेलं नाही. तिथं आपण जेव्हा प्रचारासाठी किंवा मत मागण्यासाठी गेलो तर त्या लोकांनी सरळ सांगितलं की येतात, दरवेळेस शब्द देतात पण शब्द पूर्ण करत नाही.
पण आता मी परमात्माचा सेवक असल्यामुळे शब्द देताना मला खूप अ, मो तोलून शब्द द्यावा लागतो, कारण की आमच्या याच्यामध्ये असं आहे, आम्ही जर एखाद्याला शब्द दिला तर आम्हाला तो शब्द पाळावा लागतो. आणि मी तिथल्या सगळ्या नागरिकांना शब्द दिला आहे की मी आल्यानंतर इथला जो विकास आहे, गार्डन आहे, नाल्या आहे, पाण्याची व्यवस्था आहे, जसं घर भाडं जे क- करपट्टी जास्त आहे ते पण आपण कमी करण्याचा प्रयत्न करू. प्रभाग अकरामध्ये ज्याही छोट्या मोठ्या समस्या आहेत त्या मी पूर्ण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो.
तुमच्या प्रभागामध्ये इतर पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांमध्ये आणि तुमच्यामध्ये म्हणजे त्यांच्यापेक्षा असं वेगळं काय आहे आपल्याकडे?
आता प्रभागामध्ये फिरत असताना सगळ्या आमच्या जे सगळे प्रभागातील लोक आहेत त्यांचं म्हणणं आणि माझंही म्हणणं तेच आहे. हे जे बाकीचे उमेदवार आहे हे असं जसं इलेक्शन आलं की असे जमिनीतून वर निघतात आणि इलेक्शन संपलं तर ते जमिनीच्या आतमध्ये जातात, त्यांना आम जनतेशी काही घेणं देणं नाही. कधी ते आम लोकांसोबत बोलणार नाही, कधी नाही. पण इलेक्शन आलं का भाऊ कुठे आहे, कसा आहे, जिवंत आहे की मेला आहे, हे सगळ्या त्यांच्या गोष्टी चालू असते. तर हे एक आश्चर्य वाटते की ज्यांनी कधी कोणाला विचारलं नाही, ज्यांनी कधी कोणाचे चेहरे पाहिले नाही, ते असे एकदम असे बाहेर वर आले आणि आता सगळ्यांच्या भेटी गाठी तब्येती गिबती विचारून आले. तर मला स्वतःलाच हसा येते की नक्की काय चालू आहे. म्हणजे माणूस मतं मागण्यासाठी कोणत्या लेवलवर जाऊ शकते, म्हणजे पाहून स्वतःला विचारायला लागला की काय म्हणावं या लोकांना, आश्चर्य वाटायला लागलं की जे कधी दिसले नाही तेही दिसून राहिले, लोकांच्या घरापर्यंत दारापर्यंत जाऊन राहिले, जे दोन चारदा निवडून आले ते जाऊन राहिले का आता आम्ही उद्धार करू, आता विकास करू. मग आतापर्यंत का नाही केला विकास?
म्हणजे पावसाळ्यात जसे बेटकं वर येतात त्याचप्रमाणे हे आता उमेदवार आणि या कार्यकर्त्यांची परिस्थिती आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
हा, तशी उपमा देता येईल, विषयच नाही. कारण की आता जी परिस्थिती आहे सध्या तशीच आहे. पावसाळ्यात जसे बेटकं बाहेर येतात तशीच आता परिस्थिती आहे. आणि असं पण थोडंसं वाटते की यार काय होईल, कसं होईल या आपल्या प्रभाग अकराचं. उमरेड स्वच्छ, सुंदर, उच्च शिक्षित कसा करता येईल त्याचं ध्येय आम्ही ठेवलं आहे समोर आणि ते पूर्ण करू.
स्वच्छ, सुंदर आणि सक्षम.
बिलकुल.
तसंच महिलांच्या बाबतीत काय वाटतं, महिलांच्या सुरक्षिततेच्या विषयी थोडंसं चिंतन आणि मंथन करणं गरजेचं आहे.
महिलांच्या बाबतीमध्ये म्हणता येईल की आता मी एम आय डी सीमध्ये आमची एकच अशी रजिस्टर्ड युनियन आहे आणि उमरेड एम आय डी सीमध्ये आता भरपूर साऱ्या फॅक्टऱ्या, कंपन्या आलेल्या आहेत आणि भरपूर साऱ्या कंपन्या असं आहे की तिथे फक्त महिलांचीच गरज आहे, महिला वर्करांची गरज आहे. वस्तुस्थिती अशी आहे की इथे कोणी सक्षम नसल्यामुळे अदर स्टेटचे लोक इथे येऊन काम करतात. जर इथं इथे एखादी सक्षम जर कार्यकर्ता किंवा एक सक्षम राजकीय नेता असेल तर आपल्याला तिथल्या एम आय डी सीमध्ये इथले जे लोकल लेडीज आहेत, स्थानिक आहेत आणि लोकल जे पोरं आहेत, स्थानिक लोक पोरं आहे किंवा व्यक्ती आहेत, त्यांना आपल्याला तिथे रोजगार लावायला काही विशेष काही ताकद लागणार नाही, इझिली आपण लावू शकतो.
स्थानिक.
त्याच्यामुळे आपला उमरेडाचा विकास आणि उद्धार नक्की होईल.
अं, नगरपालिकेमध्ये अं, किंवा कुठल्याही शासकीय कार्यालयात म्हणा, सर्वसामान्यांना कुठली कामं घेऊन जायचं आहे, जसं निराधार महिला आहे, त्यांच्या श्रावणबाळ योजना आहे, यासारख्या अन्यही योजना आहेत, तर त्या योजनांचे लाभार्थी होण्यासाठी त्यांना धावपळ करावी लागते. मध्ये काही दलाल असतात, ते त्यांच्याकडनं पैसे घेतात किंवा काही सरकारी कर्मचारी अधिकारी ते पैसे मागतात. तर त्या दृष्टीनं आपण काय अ, उपाययोजना राबवणार आहात?
अ, ह्या ज्या लाभार्थी योजना आहेत त्यासाठी आमच्या पक्षाकडनं, शिवसेना पक्षाकडनं आपण अ, श्रावणबाळ योजनेमध्ये काही लोकांची नियुक्ती केलेली आहे आणि तसेच अनेक प्रकारच्या योजना आहेत, त्यासाठी आपण अ, वेगवेगळे पदाधिकारी इथं दिलेले आहे. तर आपण त्यांच्यापर्यंत त्या जे लाभार्थी आहेत त्यांना त्यांना पोचवू आणि त्यांना त्या योजनेचा लाभ नक्की मिळवून देऊ आणि मिळवून देतोच आणि समोर या यापेक्षा जास्त मोठ्या पटीने अ, त्यांना मिळवून देऊ अशी अ, मी अपेक्षा आहे.
दोन तारखेला, दोन डिसेंबरला मतदान आहे उमरेड नगरपालिकेसाठी, तर त्या अनुषंगानं आपल्या प्रभागातील मतदारांना काय संदेश द्याल आपण?
बघा, मतदान म्हटलं तर मतं म्हटलं तर दान करणे, मतदान हा एक शब्द होतो. आपण दान करत असताना दान करण्याचं मूल्य लावलं जात नाही. पण सध्याची स्थिती अशी आहे, दारूच्या पार्ट्या, मटणाच्या पार्ट्या, पैशाचे आमिष दाखवून सगळे मतं ओढण्यात आलं आहे. संविधानाने दिलेला जो मतदानाचा अधिकार आहे आपल्याला, तो तुम्ही अ, आवर्जून पाळला पाहिजे. प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे आणि खा सगळ्यांचं मटण आणि दाबा योग्य उमेदवाराचं बटन, असा माझा एक संदेश राहील.
हं.
कोणत्याही खोट्या याला बळी न पडता योग्य ज्याच्यापर्यंत आपण पोचू शकतो, सर्वसाधारण व्यक्तीपर्यंत. खूप मोठे धनाढ्य लोक उभे आहेत, खूप मोठे मोठे बिझनेसमॅन उभे आहेत, तर विचार करताना हा विचार करा की आपण त्यांच्या घरापर्यंत जाऊ शकतो का? तर अशा लोकांना मतदान करा की इझिली आपण त्यांच्यापर्यंत जाऊ शकतो. जो चार लोकांसोबत बसतो, चार लोकांसोबत व- वावरतो, समाजामध्ये वावरतो, अशा लोकांना मतदान करा. माझं तरी असं म्हणणं राहील. कारण की बघा, आता आपण आजच्या दिवसाचा विचार न करता समोरच्या येणारा पाच वर्षाचा विचार करणार आहोत. आज जर तुम्ही जो उमेदवार निवडून देणार आहात त्या उमेदवाराला आपल्याला पाच वर्षापर्यंत वापरून घ्यायचं आहे. तर त्याला कसं वापरता येईल, त्याच्यापर्यंत कसं पोचता येईल, इझिली पोचता येईल की नाही, त्याच्या घरापर्यंत पोचता येईल की नाही, याचा पूर्ण विचार करून योग्य त्या उमेदवाराला मतदान करायला पाहिजे असं यावेळेस मला सांगता येईल.
नक्कीच. संजू भाऊ, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
अशाच निवडणुकीच्या महत्त्वाच्या घडामोडी आणि विशेष व्यक्तींच्या मुलाखती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा Vidarbha aawaj news. नमस्कार.
नमस्कार.